तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेचा जो जून महिन्याचा हप्ता आहे तो बहुतेक बहिणींना जमा झालेला आहे, बहुतेकांना अजूनपर्यंत जमा झालेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तुम्हाला अशा प्रकारे मेसेज आलेला असेल तर 5 तारखेला हा मेसेज तुम्हाला आलेला असेल. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यूस पूर्ण बघायचा आहे आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे, लाडकी बहीण योजनेच्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा, लगेच बँक खाते आणि यादीत नाव चेक करा. तर बघा, संपूर्ण माहिती आपण बघूया. लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची सर्वात मोठी महिलांसाठी लोकप्रिय योजना ठरलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेमुळे पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये खात्यात जमा होत आहेत. आता बँक खात्यात जमा होत असतात पैशांचा वापर महिला घराचा खर्च आणि मुलांच्या शिक्षणासाठी करत असते. लाडकी बहीण योजना बघा, यामध्ये जून महिन्याचा हप्ता हा 5 जूनपासून वितरित होण्याचे जे आहेत ते संकेत होते. परंतु आधी तटकरे मॅडम यांनी सांगितले होते की त्यानंतर आता काही जिल्ह्यांमध्ये महिलांच्या बँक खात्यात जून महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहेत. उर्वरित महिलांना 1500 रुपये कधी मिळतील याबद्दल आपण माहिती बघूया की केव्हा त्यांना पैसे मिळणार आहेत. जो तुमचा जून महिन्याचा हप्ता आहे बहिणींच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा होतील. बघा, 1500 रुपये कधी जमा होतील, काय होतील, संपूर्ण माहिती आपण बघूया. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यूस पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेमध्ये मंत्री आदिती तटकरे यांनी प्रसारमाध्यमांशी असे बोलताना सांगितले की जून महिन्याचा हप्ता हा पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा लवकरच होईल. जवळपास काही जिल्ह्यांमध्ये पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत, परंतु अजूनही खूप महिलांच्या बँक खात्यांमध्ये जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. तर बघा, संपूर्ण माहिती बघूया, कोणाला पैसे मिळालेले आहेत, कोणाला मिळालेले नाहीत अजूनपर्यंत. लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांना दर महिन्याला चिंता करण्याची गरज नाही, कारण जून महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे, खात्यांमध्ये जमा झाले आहे. त्यामुळे आता आपल्या बँक खात्यांमध्ये लक्ष असू द्या आणि आपले बँक खाते चेक करत राहा. लवकरच आपल्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे जून महिन्याचे 1500 रुपये जमा होतील. तसेच पुढे बघा की जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आणि कसे मिळणार. लाडकी बहीण योजनेमध्ये मागील काही दिवसांपासून अर्जांची पडताळणी प्रक्रिया चालू आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये आयकर विभागाकडून माहिती बाल व महिला विकास विभागाकडे पाठवण्यात आलेली आहे. ज्या महिलांच्या कुटुंबांमध्ये कोणीही व्यक्ती जर आयकर भरत असेल तर अशा कुटुंबातील पात्र महिलांना लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना अजूनही जून महिन्याचा हप्ता बँकेत जमा झाला नसेल तर त्या महिलांना या जून योजनेचा अपात्र करण्यात आले असेल. याचाच अर्थ असा की ज्या महिलेचा अर्ज हा लाडकी बहीण योजनेचा बघू शकता तुम्ही पुढे अशा निकषाबाहेर असेल. अनेक महिला ज्या आहेत ज्या लाडकी बहीण योजनेचा निकष बाहेर जाऊन आतापर्यंत लाभ घेत होत्या अशा सर्व महिलांच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया चालू असल्यामुळे प्रत्येक महिलांच्या हप्ता वितरण प्रक्रियेमध्ये हजारो महिला त्या योजनेच्या लाभापासून वंचित होणार आहेत. यापुढे पण अर्जांची पडताळणी प्रक्रिया ही चालू आहे, त्यामुळे अनेक महिला ज्या आहेत त्या योजनेतून अपात्र होत. त्यामुळे ज्या महिलांमध्ये तुम्हाला महिलांना लाभ मिळाला नाही तर त्या महिलांनी योजनेतून आपण अपात्र झालो असे गृहीत धरू. बघा, तर जून महिन्याचा हप्ता उशीर का होत आहे येण्यास, तुम्हाला त्याचं कारण पण सांगतो. बघा, तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 29 जून रोजी अर्थ खात्याकडून 370 कोटी रुपयाचा निधी हा महिना लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये वितरणात महिला व बालविकास विभागाकडे पाठवला होता. परंतु त्यात काही दिवसानंतरच म्हणजेच 5 जुलैपासून जून महिन्याचा जो हप्ता आहे तो वाटप करण्यास सुरुवात झाली. पुढे बघा, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या एक पोस्टवरती महिलांना खुशखबर दिली होती की 5 जुलैपासून ते 8 जुलैपर्यंत सर्व महिलांच्या बँक खात्यांमध्ये जून महिन्याचे 1500 रुपये जमा होतील. परंतु काही तांत्रिक अडीअडचणींमुळे काही महिलांना पैसे आले, परंतु काही महिलांना पैसे द्यायचे आहेत तर सर्व महिलांनी आपल्या बँक खाते चेक करायचे आहे आणि जवळील आपल्या बँक खात्यामध्ये जाऊन जून महिन्याचे 1500 रुपये जमा झाले की नाही याची खात्री करून द्यायची आहे. लवकरच 1-2 दिवसांमध्ये सर्व महिलांच्या बँक खात्यांमध्ये जून महिन्याचे 1500 रुपये जमा होतील. बघा, 1 ते 2 दिवसांमध्ये जे बी उर्वरित महिला आहेत ज्यांना अजूनपर्यंत जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांना लवकरच जमा होतील. बघा, तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. पुढे बघा, त्यामुळे ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असंच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.